परीक्षा केंद्रावर पेपर वेळेत न पोहोचलेल्या विद्यार्थिनींना गेटवरूनच हाकलले. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महाटीईटी 2025च्या जालना केंद्रावर आज मोठी अनागोंदी पाहायला मिळाली. नियमानुसार वेळेत केंद्रावर पोहोचूनही काही महिला परीक्षार्थींना गेटवरूनच आत प्रवेश नाकारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. श्री सरस्वती भवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना या केंद्रावर ही घटना घडली असून 10:30 वाजता सुरू होणाऱ्या पेपरसाठी काही विद्यार्थिनी सुमारे 10 वाजून 20 मिनिटांनी केंद्रावर पोहोचल्या असताना देखील गेट न उघडल्यानं त्यांना परीक्षा न देता परत जावं लागलं आहे. यामुळे संतप्त झालेल्या या महिला विद्यार्थिनींनी प्रशासनाविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं आज राज्यभर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटीईटी 2025 घेण्यात आली. जालना शहरातील श्री सरस्वती भवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना हे देखील या परीक्षेचे अधिकृत केंद्र होते. नियमानुसार या केंद्रावरचा पेपर सकाळी 10:30 वाजता सुरू होणार होता, तर परीक्षार्थींनी ठरलेल्या वेळेपूर्वी केंद्रावर उपस्थित राहणं अपेक्षित होतं. मात्र मिळालेल्या माहितीनुसार काही महिला परीक्षार्थी व विद्यार्थिनींनी सुमारे 10 वाजून 20 मिनिटांनी केंद्रासमोर पोहोचले असता त्यांना गेटवरच अडवण्यात आले. गेट उघडूनही न देताच वेळ संपली आहे, आत प्रवेश देता येणार नाही असं सांगत त्यांना बाहेरच थांबवण्यात आल्याचा आरोप विद्यार्थिनींनी केला आहे. अनेक विद्यार्थिनी ग्रामीण भागातून तर काही दूरवरच्या भागातून प्रवास करत जालना इथं केंद्रावर पोहोचल्या होत्या. ट्रॅफिक, गर्दी, वाहतुकीतील अडथळे सहन करत त्यांनी शेवटच्या क्षणी का होईना पण पेपर सुरू होण्याच्या आधीच केंद्रात पोहोचण्याचा प्रयत्न केला. मात्र गेट न उघडल्यानं आणि कुठलाही पर्याय न मिळाल्यानं त्यांना परीक्षा न देता परत घरी जावं लागलं. गेट बाहेर उभ्या असलेल्या महिला विद्यार्थिनींनी संतप्त होत्या. त्यातील काही माध्यमांशी बोलताना सांगितले की आम्ही 10 वाजून 20 मिनिटांनी पोहोचलो. अजून पेपर सुरूच झाला नव्हता, तरीसुद्धा आत सोडलं नाही. एक वर्षभर अभ्यास करून, कोचिंग घेऊन, फी भरून परीक्षा देण्यासाठी आलो आणि आता केवळ काही मिनिटांच्या कारणावरून आयुष्याचा महत्त्वाचा प्रयत्न वाया गेला, अशा त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
माझं नाव माधुरी बुरेवाला आहे. आम्ही टीईटीच्या परीक्षेसाठी आलेली आहे. आम्ही 10:20ला आलेलो इथं, पण आमच्या यायच्या अगोदरच गेट लावलेलं आहे त्यांनी आणि उघडायला सांगताय तर ते एकमेकांवर नाव ढकलताय की आमच्यावर नाहीये. पण सर, आम्ही कुठे एक्झाम द्यायला जाऊ, पण तिथं असं लेकरांचं नुकसान नाही करत ना सर. ते डायरेक्ट जाऊ देतात ना आत. ते गेट उघडायलाच तयार नाहीये. आम्ही तर 10:30च्या पहिले पर्यंत सांगतोय त्यांना की गेट उघडा, आम्हाला जाऊ दे, आमचं जे काही झालं तर आम्ही आमचं पेपर सॉल्व्ह तर करू तेवढ्या टायमिंग. पण ते उघडायला तयार नाही, ऐकायला पण तयार नाहीये.
कुठला हॉल तिकीटवर काय टायमिंग वगैरे होता?
10:30 होता सर.
आपण किती वाजता आलात?
10:20ला.
म्हणजे आता गेटच उघडत नाही?
गेटच उघडत नाहीये.